नमस्कार, Priyanka's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी घेतलं कपाट आवरण्यासाठी. कपाट माझं भरपूर विस्कटलं होतं साड्यांचं, तर म्हटले चला आज आपण कपाट आवरून घेऊया, मस्तपैकी साड्या व्यवस्थित ठेवून देऊया. तर इथे मी घेतल्या सगळ्या साड्या खाली काढून, एक एक साडी काढून घेत होती सगळ्या. तर म्हटलं आता व्यवस्थित असं ठेवल्या की टेन्शन राहणार नाही, कारण आता कुठलेही लग्न समारंभ नाही आहे आणि कुठलाही कार्यक्रम नाही आहे, तर व्यवस्थित असं साड्या आपण ठेवून देऊया. इथं बघा मी साड्या सगळं खाली घेतल्या आणि ज्या साड्यांच्या घड्या होत्यात ना मी त्या नाही मोडल्या, कारण म्हटलं आता घड्या आहे चांगल्या व्यवस्थित तर कशाला मोडायच्या. तर मी त्या ज्या आहे घड्या घातलेल्या त्या तशाच परत व्यवस्थित हे करून ठेवलं. आणि माझी एक सवय आहे की मी साड्यांमध्ये ब्लाऊज ठेवत असते, कारण साड्यांमध्ये ब्लाऊज ठेवले की पटकन सापडतात. मग मी असे साड्यांमध्ये ब्लाऊज ठेवत असते जेणेकरून पटकन सापडतील आणि घेऊन आणि घालता येईल आपल्याला. तर अशा पद्धतीने मी ठेवत असते. माझ्याकडे फार आहे ना साड्या नाही आहे, फार साड्यांचं कलेक्शन नाही आहे, वेगवेगळे पॅटर्नही असे काही नाही आहे माझ्याकडे साड्यांचे, कारण मला फार साड्यांची अशी काही हे नाही आहे, क्रेज नाही आहे की प्रत्येक फंक्शनला ही माझ्याकडे नवीन साडी असलीच पाहिजे ना, असं नाही माझं. मी भरपूर ह्या साड्या जेवढ्या माझ्याकडे साड्या आहेत ना त्या 5 वर्षामध्ये भरपूर रिपीट केलेल्या आहेत अशा. आणि त्यामुळे ना मला असं म्हणजे असं वाटतं की चला आपले म्हणजे पैसे वसूल होत आहे आणि भरपूर वेळेस म्हणजे साड्या नेसूनही होतात. काय होतं की भरपूर असे आपण जर प्रत्येक वेळेस साड्या घेत राहिलो ना तर ज्या मागच्या साड्या असतात ना तर त्या जास्त काही यूज होत नाही, आपण त्यांच्याकडे लक्षही देत नाही, बघतही नाही, असं होत असतं भरपूर वेळेस. त्यामुळे ना मोजक्या साड्या असल्या ना की त्या जास्त दिवस जास्त वेळेस ह्या यूज होतात, त्यामुळे ना हा एक फायदा आहे. आणि आपले म्हणजे आपण जितके पैसे जितक्या महागाची साडी घेतली ते पैसे देखील आपले तितक्या वेळेसच वसूल होतात असं मला असं वाटतं. मी साड्यांमध्ये ना नेहमी नॅप्थॉलिन बॉल्स ठेवत असते, जे डांबर गोळी असते ना ती, कारण त्याने खूप मस्त असा स्मेल येतो साड्यांचा. आणि जर नॅप्थॉलिन बॉल्स नाही ठेवले ना तर साड्यांचं जर आपल्या जे ठेवलेल्या साड्या असतात ना त्यांचा मग ठेवून ठेवून तो असा ठेवणीचा वास असा साड्यांना एक वेगळ्या प्रकारचा लागतो, त्यामुळे नॅप्थॉलिन बॉल्स हे ठेवले पाहिजेत. अशा पद्धतीने मी सगळ्या माझ्या वेगवेगळ्या फंक्शनच्या वेगवेगळ्या साड्या अशा वेगळ्या करून घेतल्या. आणि ह्या माझ्या डेली वेअरसाठी किंवा मग कुठे बाहेर मी अशी गेली पटकन घालण्यासाठी अशी हलक्या फुलक्या साड्या अशा मी ठेवत असते.
भरपूर कलर माझे रिपीट झालेले, तर pink colour, purple colour, grey colour, red colour असे रिपीट रिपीट झालेले आहेत. ग्रीन कलर हे खूप माझे कलर असे ना साड्यांचे रिपीट झालेले आहेत. आणि कसं आहे, रिपीट रिपीट साड्या म्हटलं ना की त्यावरती ना पेटीकोट पण आहे ना, हा आपला एक असला ना तरी आपल्याला भरपूर असतो. कारण मग आपण जर समजा पिंक कलरची साडी आहे तर भरपूर जर आपल्याकडे 2-3 पिंक कलरच्या साड्या असतील आणि एक पेटीकोट असेल तर आपल्याला तो पुरेसा असतो. कारण आपण <clears throat> at a time सगळ्या साड्या नेसत नाही एकाच कलरच्या, आणि एक पेटीकोट असला की 2-3 पिंक कलरच्या साड्यांवरती म्हणजे असं समजा मॅच होऊन जातो. ते एक चांगला हे आहे. आणि इथे बघा, ही माझी अबोली कुठला कलर आहे हा माहीत नाही मला, अबोली कलर की कुठला आहे, पण ही पण साडी छान आहे. ही पण मी अशीच घेतली होती सहज आवडली म्हणून. आणि यातला अजून एक कलर माझा एंगेजमेंटच्या साडीचा, तो हा सुद्धा कलर माझा रिपीट झालेला आहे. हा बघा, ही मोठ्या काठांची जी साडी आहे ना ही माझी एंगेजमेंटची साडी आहे. मला एंगेजमेंटमध्ये साडी भेटली होती. ही साडी आहे ती खूप मस्त आहे. यात माझा लग्नाचा घागरा नाही आहे. आणि अजून एक एंगेजमेंटची रेड कलरची जी मी माझ्या मेन एंगेजमेंटच्या दिवशी जी रेड साडी घातली होती ना ती साडी नाही आहे. कारण ती साडी आणि घागरा मी हा ना बेडमध्ये ठेवून दिलेला आहे, कारण तो घागरा जड आहे आणि ते कपाटामध्ये ना जागा नाही ठेवायला, त्यामुळे मी ना तो असं साईडला ठेवून दिलेला. छान घागऱ्याचा जो कवर आहे ना त्या कवरमध्ये मी छान असं ठेवून दिलेला आहे. घागराही माझा जास्त यूज झालाच नाही लग्न झाल्यापासून माझा. अशा आणि होतच नाही तो घागरा लग्नाचा जास्त करून यूज कुठे, कारण एकदा घातल्यानंतर ते लग्नाचं म्हटलं की कोणी परत आपण असं घालायला असं नको वाटतं. तर असं वाटतं की वेगवेगळं काहीतरी घालावं घागरा, म्हणजे वेगवेगळे काहीतरी पॅटर्नचे साड्या किंवा मग काही असं घागरे वगैरे असतात ते घालावे असे वाटतं. लग्नाचं परत रिपीट घालावं असं नाही वाटत. मी तर अजून एकदाही घातलेला नाही परत लग्न झाल्यानंतर घागरा. आणि ही जी आहे स्काय ब्ल्यू कलरची, ही पण मला गिफ्ट म्हणून आलेली आहे. भरपूर गिफ्ट म्हणून पण साड्या आलेल्या आहेत. ही एक पिंक कलरची साडी आहे, ही पण मला लग्न होतं त्यावेळेस मला गिफ्ट दिली होती. एका ठिकाणी मी लग्नाला गेली होती तिथे. मग अशा गिफ्ट आलेल्या साड्या पण आहे. त्यांचे ब्लाऊज अजून मी शिवलेले नाही आहे, ते पण माझे अजून शिवायचे बाकी आहेत. तर बघा, तुम्हाला बोलली ना मी पिंक कलर, तर हे बघा रिपीट पिंक कलर दिसत आहे तुम्हाला. जास्त करून इथे पिंकच जास्त दिसत असेल. आणि हो, भरपूर मला पिंक कलर आवडतो, त्यामुळे असं जरा पिंक कलर रिपीट रिपीट झालेले आहेत. पण आता कंटाळा आला आहे त्या पिंक कलरचा, त्यामुळे आता मी पिंक कलर आता घेणार नाही साडीचा. आणि आला जरी चुकून माझ्याकडे तर मी तो रिटर्न करेल, आता असंच मी ठरवलं आहे.
बघा, हे मस्त छान ब्लाऊज वगैरे पण त्यावरती आहे. तर खूप मस्त अशा साड्या आहे. मोजक्या साड्या असल्या ना की छान ठेवायला वगैरे आणि आपण छान त्याची काळजी पण घेतो. साड्या जर जास्त धुतल्या नाही ना तर म्हणजे साड्यांची छान शायनिंग वगैरे तशीच राहते आणि जे वर्क वगैरे असतं साड्यांवर ती पण टिकून राहते. तर काय होतं, आपण सारख्या जर साड्या धुतल्या, एकदा घातली दोनदा घातली आणि लगेच धुवायला दिली किंवा मग आपण हाताने घरी धुतली तर काय होतं, वर्क वगैरे त्याची शायनिंग वगैरे साड्यांची सगळी ही निघून जाते. साडी मग काही वर्षांनी डल दिसायला लागते आणि ती साडी परत नेसावीशी पण वाटत नाही. तर मी कधीच साड्या धुवत नाही सारख्या सारख्या. खूप मला वाटलं डाग आहे साडीवरती तर मी काय करते, तो फक्त एक दोन डागच मी काढण्याचा प्रयत्न करते. बाकी मी अख्खी साडी ही सारखी सारखी धुण्याचा प्रयत्न करत नाही. आणि अशा पद्धतीने मी माझ्या साड्यांचं व्यवस्थित काळजी घेते. मोजक्या जरी असल्या तरी ते व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत असते. मला साड्यांचा फार शौक नाही आहे किंवा मग प्रत्येक साडी ही आपल्याला हवीच किंवा मग प्रत्येक फंक्शनमध्येही आपण वेगवेगळी साडी ही नेसलीच पाहिजे असं काही नाही आहे. भरपूर ह्या ज्या जितक्या साड्या माझ्या फक्त किती असतील, 15-20 साड्या असतील किंवा मग 15-20 पण 20 पण नसतील, 20च्या आतच असतील साड्या. मी मोजल्या नाही आता, म्हणजे त्यात कारण भर पडले साड्यांची ह्या नवीन पण म्हणून. तर इतक्या म्हणजे साड्या नाही इतक्या की मग जुन्या साड्यांकडे माझं दुर्लक्ष होईल असं नाही आहे. काय नवीन नवीन पॅटर्न आपण घेत आलो की जुन्या साड्यांकडं आपलं लक्ष राहत नाही, आपण जुन्या साड्याही नेसायला कंटाळा करतो. तर असो, प्रत्येकाची चॉईस असते किंवा प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाची आवड असते असे साड्या वगैरे घेणं किंवा घालणं नेसणं हे प्रत्येकाच्या मनावर असतं. तर मी माझी इच्छा म्हणजे माझं हे सांगितलं तुम्हाला. तर इथे मी सगळ्या साड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि आता मी इथं छानपैकी व्यवस्थित ठेवल्या. खालच्या ज्या साड्या आहेत खालच्या कप्प्यामध्ये त्या डेली वेअरच्या आहेत माझ्या, मी त्या नाही काढल्या कारण त्या मी ऑलरेडीच म्हणजे आधीच घड्या घालून छान व्यवस्थित ठेवलेल्या होत्या. त्यामुळे म्हटले आता परत काढायच्या, घड्या कशाला विस्कटायच्या आहे, ठेवलेल्या तर व्यवस्थित तर राहू द्या. हे वरच्याच ज्या माझ्या साड्या विस्कटल्या होत्या त्या मी घड्या घालून छान अशा ठेवल्या. आणि साड्या आपण जितक्या घेतो ना त्याची काळजी पण आपण घेतली पाहिजे वारंवार, कारण मग काय होतं साड्या अशा मग नंतर आपल्याला नेसावंसं वाटत नाही. तर त्यासाठी काय करायचं, आपण छान साड्यांची काळजी घेतली पाहिजे. जितक्या साड्या आहेत तितक्या आपण व्यवस्थित ठेवल्या पाहिजे. व्यवस्थित घड्या किंवा काही त्याला नॅप्थॉलिन बॉल्स वगैरे त्यामध्ये ठेवल्या पाहिजे, म्हणजे छान असा स्मेल राहील साड्यांमध्ये टिकून. आणि जेव्हा आपल्याला नेसायचं असेल तेव्हा छान असा स्मेलही येईल आपल्याला साड्यांचा म्हणून. <clears throat> आणि साडी कुठूनही बाहेरून आल्यानंतर तुम्ही साडी ही 5-10 मिनिटांनी लगेच साडीची आणि ब्लाऊजची घडी करून ब्लाऊज हा थोडा वेळ उन्हात बाहेर ठेवायचा, म्हणजे घामाचा वास वगैरे निघून जातो आणि लगेच साडीची घडी वगैरे घालून ही साडी कपाटामध्ये ठेवून द्यायची. म्हणजे कसं आहे, आपली साडी व्यवस्थित राहील आणि पुढच्या वेळेस आपल्याला नेसायला परत ती कामं येईल. तर अशा पद्धतीने मी माझ्या साड्यांचं घड्या घालून घेतल्या. आणि कमी जागेमध्ये तुम्ही जर कपाटामध्ये साड्या ठेवत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही ठेवा, म्हणजे एकदम बारीक घड्या करायच्या साड्यांच्या आणि मग साड्या ठेवायच्या. बघा, अशा पद्धतीने मी साड्या ठेवून घेतल्या. तुम्हाला बोलली ना मोजक्याच साड्या, तर बघा ह्या माझ्या मोजक्याच साड्या आहे, जास्त काही साड्या नाही आहेत माझ्या ह्या. आणि ह्या ज्या साड्या आहेत त्यांचे ब्लाऊज अजून राहिलेले शिवायचे, ह्या वरती ठेवून दिलेल्या आहेत मी. आणि खाली जे आहे त्या डेली वेअरच्या आहे माझ्या. या ज्या तुम्हाला समोर दिसत आहे, साईडला पेटीकोट ठेवलेले आहेत मी, डेली वेअरच्या साड्या आहेत त्या माझ्या. अशा पद्धतीने मी माझं कपाट ठेवलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खालचा जो कप्पा आहे त्या मी जुने कपडे वगैरे ठेवले ते मला काढायचे आहे देण्यासाठी. आणि तुम्हाला माझ्या साड्या बघायला आवडतील का नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.